बार्शीत दोन गटात जागेच्या वादावरून तुंबळ हाणामारी झाल्याची घटना घडली आहे.
बार्शी शहरातील पांडे चौक परिसरात गुरुवारी एकाच जागेच्या वादातून दोन गटात तुफान राडा झाल्याची घटना समोर आली आहे. विशेष म्हणजे हा राडा थेट पोलिसांच्या उपस्थितीतच झाला असून त्यामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. मिळालेल्या माहितीनुसार पांडे चौकातील एका जुन्या इमारतीचा वाद भडकला आहे. या इमारतीत मागील साठ ते सत्तर वर्षांपासून काही भाडेकरू व्यवसाय करत होते. मात्र सदर इमारत धोकादायक स्थितीत गेल्याने जागेच्या मालकांनी ती पाडण्याचा निर्णय घेतला होता. स्थानिक प्रशासन व पोलीस बंदोबस्तात संपूर्ण इमारत पाडण्यात आली. इमारत जमीनदोस्त झाल्यानंतर जागेचा ताबा घेण्याच्या मुद्द्यावरून जागेचे मालक आणि भाडेकरू यांच्यात जोरदार वाद झाला. पाहता पाहता हा वाद राड्यात रूपांतरित झाला. दोन्ही गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. या सगळ्या प्रकारामुळे काही काळ परिसरात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान पोलिसांनी दोन्ही गटांना वेळीच हस्तक्षेप करत वेगळं केलं असून पुढील कारवाई सुरू असल्याची माहिती स्थानिक पोलीस ठाण्याने दिली आहे.